मातोश्री विद्यालयात इंदिरा गांधी व राणी लक्ष्मीबाई जयंती उत्साहात साजरी. गोंडवन शिक्षण प्रसारक मंडळ संचलित मातोश्री बालवाडी, मातोश्री प्राथमिक शाळा, मातोश्री उच्च माध्यमिक विद्यालय आणि मातोश्री अकॅडमी the experiment स्कूलच्या संयुक्त विद्यमाने भारतरत्न श्रीमती इंदिरा गांधी आणि वीरांगना राणी लक्ष्मीबाई यांची जयंती अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात दोन्ही महान व्यक्तिमत्वांच्या प्रतिमा पूजनाने झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी इंदिरा गांधी व राणी लक्ष्मीबाई यांच्या कार्यावरील प्रभावी भाषणे सादर करत त्यांच्या देशसेवा, नेतृत्व गुण आणि शौर्यपूर्ण योगदानाचा आढावा घेतला. शाळेचे मुख्याध्यापक बिजवे सर यांनी इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वातील ऐतिहासिक निर्णयांचे महत्त्व स्पष्ट केले. त्यांनी सांगितले की त्यांच्या दृढ निश्चयी नेतृत्वामुळे भारताने विकासाच्या विविध क्षेत्रात मोठी प्रगती साधली. कार्यक्रमाला मार्गदर्शन करताना संस्थेचे जनरल सेक्रेटरी प्राचार्य सूर्यकांत खनके म्हणाले, इंदिरा गांधी यांनी देशहितासाठी घेतलेले निर्णय, गरिबी हटाव, हरित क्रांती, औद्योगिकरण, सामाजिक विकास अशा अनेक उपक्रमांमुळे भारताची प्रगती वेगाने झाली. तसेच त्यांनी बँक व कोळसा खाणींचे राष्ट्रीयकरण, लघु उद्योगांना चालना, प्रौढ शिक्षण आणि लोककल्याणकारी योजनांचा उल्लेख करून इंदिरा गांधींच्या दूरदृष्टीचा गौरव केला. इंदिरा गांधींच्या प्रसिद्ध विधानाचा उल्लेख करत ते म्हणाले, माझ्या रक्ताचा प्रत्येक थेंब देशासाठी अर्पण करण्यास मी तयार आहे. कार्यक्रमाचे नियोजन शिक्षक वृंदाने केले असून संपूर्ण शाळा परिसरात देशप्रेम, राष्ट्रीय भावना आणि प्रेरणादायी विचारांचा उत्साह पसरला होता. शेवटी दोन्ही महान महिलांना अभिवादन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.